नर्मदे हर. हे बघा, हे तुम्हाला सांगतो, हे अहिल्याबाई होळकर यांची जी सासरवाडी, सासरवाडी महेश्वरनगर. हे पहिली जी राजधानी होती ती इंदोर होती. नंतर ज्यावेळेस अहिल्याबाई होळकर आली तेव्हा अहिल्याबाई होळकरांनी इथे राजधानी तिची स्वतः ही राजधानी केली, महेश्वरी राजधानी. पहिलं महेशपती राजांचं ते समोर एक हे मंदिर हे दिसतं ना, महेशपती राजा, महेशपती राजांचं आहे ना तो किल्ला होता. महेशपती राजांनी ते के पहिलं महेशपती नगर होतं, महेशपती राजांचा किल्ला होता. नंतर अहिल्याबाई होळकर आले, सासरवाडी त्यांची झाली. त्यानंतर मग ते समोरचं मंदिर आणि हे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलं. आणि तिथं एक पर्सनल मंदिर काशी विश्वनाथांची पूजा करण्यासाठी ती फक्त तिथे एक मंदिर आहे आतमध्ये, स्वतःची का स्वतःसाठी मंदिर बनवलेलं त्यांनी. ते भरपूर मंदिर आहे, भरपूर मंदिर आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया नर्मदा की तिथं शस्त्रधारा आहे. शस्त्रधारा असल्यामुळं त्याला पर्यटन ग्राम गव्हर्मेंटने घोषित केलेले आहे. तर आपण ज्यावेळेस आहे ना तुम्हाला सांगतो कोठरा कठोरी सॉरी कठोरी कठोरी गेल्याच्या नंतर आपण येतो मैया किनारी. किनारीनंतर आपल्याला ते पांडव पांडवकालीन गुफा, पांडवकालीन गुफा तिथे तप केलं होतं पांडवकालीन गुफा. पांड ते गुफेमधून गुफेच्या पुढे आल्यानंतर तुम्हाला सांगतो पहिला आश्रम लागतं श्री नानकजी कोठारी में, त्याच्यानंतर पांडवकालीन गुफा, पांडवकालीन गुफा आश्रम लागतं. ते दोन आश्रम केल्याच्या नंतर आपण येतो महेश्वरी. महेश्वरी ही अहिल्याबाई होळकरची सासरवाडी. सासरवाडी त्या तटावरती आपण अलीकडून येतो, अलीकडच्या तटावरून, त्या तटावरून त्या सासरवाडी आहे, त्या सासरवाडी त्यांच्या सासरवाडीला आल्याच्या नंतर आपण येतो बल गाव. बलगाव आल्यानंतर तिथं सर्व परिक्रमावासींसाठी बोर्ड दिलेले आहेत. ते आपण मैया किनारी जात नाही, आपल्याला थोडा तिथं शस्त्रधारा असल्यामुळं आपल्याला एक आणि चंद्राकार आकाराचे झाल्यामुळं आपल्याला हे एक थोडं लांबून यायला लागतं. लांबून आल्याच्यानंतर आपण येतो कुठं, ह्या प्रत्येक ठिकाणी बोर्ड दिलेले आहेत. त्या बोर्ड बघत बघत यायचं. त्याच्यानंतर लागतं हे बघा हा बोर्ड मा नर्मदा परिक्रमा मार्ग दिसला, तिथं आपण ह्या शेतातून जाणार, असं पुढे जायचं नाही. त्या बोर्ड बघून आपण ह्या बोर्डाकून जायचं. आणि हा असा आहे, हे बघा परिक्रमावासी तिकडून येतात, हा बोर्ड आहे. आता मी आपण ह्या मार्गे आता आपण परिक्रमाला सुरुवात करत आहे. हर हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
अभी देखो अपने जो है ना बोथू गांव, बोथू गांव के बाहर आने के बाद दो किलोमीटर बाहर आया. बाहर बोथू गांव से वही रोड से, वो रोड है, रोड से आने का तो अपने को एक एरो पार्टी लगेगा, उसको अपने को जो लगेगा उसको लिए परिक्रमा मार्ग है, वहाँ से अपने को आ, राइट मारने का. राइट मारने के बाद अपन जो लगेगा वो पूरा खेती खेती वाला रोड है. ये देखो, ये कपास से ऐसा खेती, ये पूरा कपास है. आणि ऐसा रोड से है ना ये परिक्रमा वाले चलते हैं. ये रोड है, ये रोड है, थोड़ा केली का बगीचा लगेगा लेकिन पूरा कपास का बगीचा दिखता है. वो रोड से बोथू गांव से आ, खेती वाला रोड पकड़ने का, वहाँ से अपने को आ, हुआ जो भोतू गांव से अपने को एक चार पाँच किलोमीटर पे आश्रम है. पाँच किलोमीटर में बोतू गांव से, बोतू गांव से पाँच किलोमीटर पे आश्रम है. <clears throat> Right मारने के बाद अपने को एक तीन किलोमीटर पे आश्रम है. म्हणजे आपण ज्यावेळेस बोतू गावावरून आलो, बोतू गावाच्या बोतू गावापासून एक दोन किलोमीटर आल्याच्या नंतर आपल्याला एक पाटी लागते, उजव्या हाताला आपण राईट मारायचा. तिथं एक नर्मदा परिक्रमावाला रोड म्हणजे मोठी पाटी लावलेली आहे, असे छोटे छोट्या पाट्या लावलेले आहेत. ते रोड मारल्यानं राईट मारल्यानंतर तुम्ही आता कपासची झाडे खे लागेल, कपासची खेती आहे सर्व, म्हणजे जमिनीमध्ये कपास आहे. आणि तुम्हाला हे बघा, हे असे परिक्रमावासी येताना दिसतील सर्व परिक्रमावासी. आणि ऊन आहे ना जबरदस्त आहे बघा. हे हे असे तर आम्हाला ते केळी काढतात, केळी. हे बघा, हे परिक्रमावासी आहे, केळी काढतात, केला. ये देखो प्र परिक्रमावासी के लिए केळी देते. ये केला रखा है खाने को, अच्छा केला है. हे बघा, आ अच्छा अच्छा अच्छा, हे बघा, हे असे केळी काढतात. हाँ हाँ, ये देखो, ये केला खा सकते?
हाँ, खा सकते हैं.
अच्छा, वो खा सकते. हे बघा केळीची बाग, हे अशी बाग है. ये देखिए, ऐसा केली का बाग है. ये केला वाला, ये पूरा केला का है. देखिए केला, परिक्रमावासी, देखो, ये देखो केला, ये पूरा केला है.
हम लोग केले के बगीचे में आपको दिखाते मस्त. नर्मदे हर. हम लोग केला निकालते हैं, केला लेके जा रहे हैं. थोड़ा हम लोग को केला दिया परिक्रमा वाले को खाने को, उनको पूरा एक केला का ये रखा है. ये देखो, ये पूरा केला है. नर्मदे हर. ये देखो कैसा केला ला रहे हैं. ये बघा, ये देखो. नाम क्या आपका? हाँ, राहुल.
राहुल.
राहुल जी, राहुल जी केला लेके आ रहे हैं. देखा, केला घेऊन येतो कसे. पकेला आता है क्या? ये बा, बघा. आपका नाम क्या?
सुभाष है मेरा नाम.
सुभाष. सुभाष जी केला लेके आ रहे हैं. देखो सुभाष जी, सुभाष चौहान, मस्त.
सुभाष चौहान. चौहान चौहान. हाँ, बस हमारा काम ही बस ये केले उठाओ.
केले उठाओ, केला बस.
हाँ, दूसरा के काम नहीं है.
हाँ, दूसरा काम नहीं है. केला खाओ मस्त मस्त
मस्त.
केला. हाँ, ये देखो, मेरा है ना अपना कमंडल भूल गया था मैं बोध गाँव, बोथू बोथू गांव में.
बोतू.
ये ना भाई मेरे को लेकर आया मेरा कमंडल. बहुत बहुत धन्यवाद. नाम क्या है आपका?
महेश.
महेश. महेश जी, महेश जी मेरा कमंडल लेके आए. बहुत बहुत धन्यवाद जी. ये इधर तक लेके आए. नर्मदे हर. हे बघा, आता आपण आहे ना त्या बोध गावच्या पुढे आले ना, शेता शेताने आलो ना, तर आपल्याला एक तिथे ना एक असं एक डबल याचं मकान लागेल, म्हणजे घर लगेगा, घर लागेल. तर तुम्ही काय करा, त्या केळीची बाग लागते, बागेच्या बाजूला तिथे आले ना एक चौक आहे, म्हणजे त्या घराच्या बाजूलाच एक आहे ना पाटी आहे, एरो आहे, वो परिक्रमा जलनपूर, जलनपूर आहे. दोन किलोमीटरवरती आश्रम आहे तिथून पुढे असं सरळ हे केळीची बाग लागेल, दोन किलोमीटरवरती आश्रम आहे तुम्हाला. आणि ही समोर तिकडे दिसते ती मैया, आपण मैयाच्याच किनाराने आहे आणि आश्रम पण आपल्याला मैयाच्या किनाऱ्यालाच लागणार. जलनपूर आश्रम ते नाव आहे आश्रमचं. तर तुम्हाला बोध गावापासून आल्यानंतर कंप्लीट सात ते आठ किलोमीटर अंतरावरती, सात ते आठ तो आश्रम. तर असं शेता शेतानीच यायचं, म्हणजे असं कच्चा रोड लगेगा, कच्चा रोड से आपको आश्रम मिल जाएगा. आणि वो जिधर जिधर चौक है उधर है ना माँ परिक्रमा मार्ग में ये लिखा है, बोर्ड है, एरो है, नहीं तो किसी को तो सकते हैं. तो भी हम आश्रम के पास जा रहे हैं. नर्मदे हर,
कोण अडकून ठेवलं मला.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा केळीच्या बागा मस्त.
दोन्ही बाजूला
हे बघा, ह्या बनगाव फाटेऱ्या आता आल्याच्या नंतर बघा मस्त. आणि केळी अशी ना परिक्रमावासींसाठी केळी ठेवतात हे खाण्यासाठी, असे रसा असे गड कापून ठेवतात मस्त. हे बघा, हे बघा का केळी बघा कशी आहे, आहे का नाही? परिक्रमावासी केळी बघा, हो ते पिकलेले. नर्मदे हर. हे बघा परिक्रमावासी आलेत. हे केळीचे बाग किती मस्त आहे बघा. दोन्ही बाजूनी हा आम्ही केळींच्या बागांच्या मधून चाललोय. हाँ मैं ना दोनों साइड में केले का केला का बाग बगीचा है, हम लोग बीच में से जा रहे हैं. ये देखो, ये बीच में से जा रहे हैं, क्या सुंदर है. ये देखो, वाव. हे पहा, आहे का नाही नर्मदा परिक्रमा. हा कशी परिक्रमा आहे, अशी परिक्रमा ही फक्त बघायला भेटते ती आपल्याला मैया किनारी मार्गानेच, मैयाच्या किनारी मार्गानेच बघायला भेटते. बघा एक हे एक नंबर आहे का नाही? नर्मदे हर. बघा इकडे म्हणजे केळी नाही आहे आता, इकडे थोडा डोंगर लागेल ना, मैया तिकडनं गेली, एक डोंगर लागेल आपल्याला आता इथे. मस्त बघा असं आहे मैया. आणि हे बोधगावपासून आल्याच्या नंतर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.